शेण पण घे ना व्हिडिओ मध्ये. हा शेण पण दाखवू का?
तर आत्ता वाजलेत 11:40 आणि आम्ही चाललोय मागे जंगलात. जंगलातून रस्ता आहे, तिथे आम्ही नेहमी जातो. आणि इथे आमची मागे बिल्डिंग, जिथे आमचं घर आहे. आणि हे आमचे मेंबर्स हे आमच्यासोबत येत आहेत.
आजी पण रागवलीच असती ना आजी.
हसतो हसते. हा दुसरा मेंबर, हे आमच्यासोबत नेहमीच असतात.
आंबा खायचाय का?
आम्ही कुठे जातो तिकडे आमच्यासोबत असतातच असतात.
आणि दादा आंबा खाणार का? हो बोलतोय.
कोणाला बघून बघतो रे? कोण दिसला तुला?
आपल्यावरच येतोय. त्याला इकडचे रस्ते माहितीच वाटतं.
थांबले बघ आपल्याला बघून कसे.
दादा मी लाल घातलंय म्हणून.
चल तू लाल घातलंयस.
अरे अरे अरे,
ओ शिट, हे काय? असं नको करू.
तिकडे हा, इकडे.
गेली डायरेक्ट आतमध्येच. हा जो जंगल आहे तो खूप दाट जंगल आहे आणि ते बिबटेसुद्धा आहेत. आम्ही लास्ट टाईम आलो होतो तेव्हा आम्ही गुरगुराचा आवाजसुद्धा ऐकला होता. पण आम्हाला एवढं सगळं माहिती असून पण आम्ही नेहमी जातो त्या जंगलात, कारण की खूप छान वाटतं तिकडे.
कधी?
2022मध्ये. इकडे यायची खूप कारणं आहेत, कारण की आम्हाला निसर्ग खूप आवडतो आणि इकडे एवढी झाडी आहेत, आंब्याची, काजूची, खूप साऱ्या फुलांची आणि बरंच काही आहे. आणि अजून एक ठिकाण जे जंगलाच्या बरोबर मध्ये आहे आणि आजूबाजूला सगळी डोंगरच आहे, दाट जंगल आहे, ते म्हणजे देव होळकरांचं मंदिर. आम्ही तिकडे आता जाणार आहोत आणि तुम्हाला पण ते बघायला मिळणार आहे तिथला अतिशय सुंदर व्ह्यू.
फुलं फुलं आहेत. किती फुलं आहेत इकडे, छोटी छोटी फुलं आहेत.
फुला फुला नाही, फुलं आहेत ती फुला.
फुलं.
तुला असताना
छोटूसा फ्लावर,
ए तो गेला.
छोटूसा.
घाबरतोय घ्यायला.
आधी रस्ता ठीक होता, आता असं कुठून आला? आपण जायचं बंद केलं वाटतं.
पावसाळ्यानंतर आता चालून चालून होईल तो.
इथे पण फुलं आहेत.
There are multiple types of
थंडीचा सीझन आहे म्हणून इकडे आम्हाला खूप सारी फुलं बघायला मिळतात आणि खूप छान छान छोटीशी एकदम वेगवेगळ्या रंगांची खूप छान फुलं आहेत इकडे.
पण अल्लू अर्जुन बोललो ना, स्पायडर पण ब्लू फ्लावर पण ब्लू, तिथं फ्लावर पण
वाईड अँगलनीच शूट करतो मी.
दाखव अंड मिळालेला.
आणि हे आहे सापाचं अंड. सापाचंच अंड आहे ते. विचार काकांना.
कोण आला नाही?
नील.
केला यो पटकन पडलं लटकायच्या आहे.
ही कुत्री डेरर आहे आपण.
अरे नाही लागू शकत.
चल ना.
आता तुटलं ते.
आला तो.
कुठे तो पण आला? हा तो बघा आला तो पण.
या ध्रुव.
चलो चलो चलो.
तर आम्ही मंदिराच्या इथे पोचलेलो आहोत. हे जे तुम्ही समोर बघतायत तेच आहे देव होळकरांचं मंदिर आणि आजूबाजूला सगळा डोंगरच डोंगर आहे, दाट जंगल तुम्ही बघू शकता. आणि इकडे आल्यावरती खूप म्हणजे खूप छान वाटतं आणि ते पक्ष्यांचा पण एवढा आवाज येतो, किळबिळ किळबिळ नुसती असते पक्ष्यांची. मला तर इथे यायला फार आवडतं. मी जेव्हा जेव्हा गावाला येते मी इकडे येतेच येते. आता आपण मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया आणि तुम्हाला पण मी सगळं तिथलं दाखवते.
दिसता दिसता.
लागली रे, थंड आहे बघ. तो माणसांच्या जवळ येत नाही जास्त, पळतो लगेच.
हा टाइम त्यांचा आराम करायचा आहे.
मित्रा, हे मित्रा,
ए बाबा चावशील बघा ना डायरेक्ट.
तो विचार करतो काय खूप ताण लागली, जाम गार पाणी, घर लांब आहे, येऊ का नको?
हा, लागली आहे त्याला. कुठे गेले
इथल्या त्यांच्यासाठी
गुफा आहे.
गुफा आहे म्हणजे इथपर्यंत मी इथपर्यंतच गेलो, अजून पुढे असून आणि इतक्या अंतरावर
हा. हम्म. आता यायला पाहिजे तसं.
इकडे काहीतरी आहे बघ.
पिंड सारखी ती. एक म्हणजे.
हो पप्पा, कसं काय तर करतो.
अजून वाजेल तो.
हम्म.
परत एकदा करा. कुठचं आहे पान आहे ना?
कोणतंही पान पण नरम पान.
हा मग हा नरमच आहे. हा बघा,
सईता बघ, त्याने वाजवलं बघ.
तो तुटलेलाच आहे ऑलरेडी.
हो, मी पण वाजवलं ना.
या या बडी, नाईस.
नीलकंठला जमत नाही वाजवत.
वाजवलं ना आता.
नीलकंठ.
दोनदा वाजवलंय, दोनदा. हे बघ दीदी, हे बघ, दाखव मला.
मला पण ट्राय करायचं पकड.
थांब, हा वा बघू त्याचा काय पुचपुच करतो नुसता.
हे बघ ग.
हे.
मला पण ट्राय करायचं पकड. व्हिडिओ चालू आहे.
नीलकंठला नाही जमत.
नीलकंठ नीट वाजव.
असं एकदम थोडासा छोटा गोल कर.
थोडस असं
हा असाच होतो. कव्हर कर पूर्ण. थोडं जोरात हे कर. हा
बघ त्याच्यात
हा आहे आमचा नीलकंठ.
थांब आता वाजवून
ज्याला जमत नाही
याला जमलेलं नाहीये.
आता जमावून दाखवतो.
ते बबल्स वाले फुल पानं कुठे आहेत फुगेवाली?
जमून.
आजी पकड. हे बघ रे दादा आता.
तुझा
अरे
हा ना.
तुझा हात सरळ नाही तरी म्हणून वाजत नाही.
तो जाते हरभरला सेंटरचा ढेक आणि हे बघ
हात सरळ घे मग, हात सरळ घे, वाजेल बरोबर.
हा चला.
कसला बॉम्ब वाजला टॉक करून. अरे सही बघ,
हा बघ नीलकंठ.
फेल झालेले आहेत, fail झालेले आहेत.
Still trying his best.
आता बघ, वाजलं नाही तर नीलकंठ येडा.
असाच याडाच आहे हा. हा चल बघ.
नीलकंठ येडा बघ.
हे बघ आपलं.
हा आता वाजलं, आता खरंच वाजलं.
हा काय करतोय माहिती का, मोठी एकदम टाईट बंद करतोय बघ असं. त्याला थोडं असं ठेवलं पाहिजे गॅप.
आता वाजवलं आपण.
असं एवढंच ठेवलं तरी चालतं.
हम्म.
आणि तो पाण्याने पूर्ण कव्हर करायचा.
तो छोटूसा पण वाजला.
काका आता बघा.
कोणाला
दुसरी कुठे गेली?
ती पुढे लाईन क्लिअर करते. हो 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 हो. बघ,
ते बबल्स वाले फुगे पाहिजे, ते मला ट्राय करायचे. ते अजून पण माझे झालेले नाही.
काय?
ते झाड दिसतच नाही, बांबूसारखं असतं असं.
मंदिरात थंड वाटत होतं, बाहेर आला तर गरम व्हायला लागलं.
खूप नाही.
मंदिरात घाम नव्हता येत.
पपई. हम्म.
मंदिरात बसलं तर असं थंड गार वाटत होतं, एसीत बसल्यासारखं.
हा, गारवा आहे ना तिकडे.
आणि इकडं गरम.
उन्हात
हॅलो.
नको, हा, कुठं थांबलेलं तरी?
ती बघायला गेली का राहिले की नाही मग?
हम्म.
त्यांना एकदम जवळून गेलो.
उन्हातच नाही.
चालू आहे.
काय
हे आता बघ.
अरे, चिंचाचं झाड आहे.
ए काठी बघ कुठे लावली आहे.
हे घे रे.
दीदी लाजळी बघ ना.
हे बोलतात खाल्ली जातात, आम्हाला तर नाही माहीत.
कुत्र्याची बारीक पिल्ल
आमची दुसरी आजी होती, ती बोललेली त्याला खातात.
दिसली का?
आजी लाजळी बघ.
हे बघ कुत्र्याची बारीक पिल्ल
हे दीदी लाजळी.
हम्म.
रुमाला चिटकली.
हे बघ.
हे बघ, याला नवीन फुल आलंय बघ.
हम्म. कलर पण वेगळा आहे.
फुल नाही ते, पीस आहे ते, पीस.
फुल नाही पीस आहे.
हा काय एवढा मेहनत करण्यापेक्षा तोंडानेच वाजवलं. झाला.
हे इथे शेंगा आहेत बघ.
कुठे शेंगा?
याच्या शेंगा आहेत वाटतं.
हे कसलं शेंगा आहे?
कसं तरी शेंगा आहेत त्या.
आपल्याला नाही माहिती.
मला आपण लांब व्हायचो.
गायब व्हायचो.
छोट्या भीम मध्ये माहिती आहे ना, ते खातात आणि गायब होतात.
हम्म.
चलो let's go.
हे काय कसलं तरी घोसलंय.
कसलं आहे त्या?
तिथे काढ ग, मी तिथे उभी राहते, फोटो काढ ना माझा.
कुठे?
इथे इथे इथे.
तुझा कॅमेरा घेऊन ना.
अरे ते वेल आलंय, ते ते झाडाला ते खाऊन टाकणार. ते त्याला कट केलं तर बरं, नाही ते झाडाची वाट लावून.
काढू का पाडू का हे लाकडी?
अर्जन.
मग मी पण तसंच उभा होतो ना.
मस्त असे फोटो होते. हा, इकडे इकडे पुढे असं उभं, म्हणजे दोघे असे हात सोडून उभे राहू शकतात, अशी सरळ फांदी होती.
हा तू तिथे हात सोडून बरं, मी इथे.
ये पुढे.
लंगुरा मन इडकर.
हा बघ टार्झन वरती पोचला.
मस्त. हम्म. आता वाटणार हा बरोबर.
आता प्रॉपर वाकडं वाटतंय.
ए
झाली पंचायत त्याची.
त्याने मारली बाई.
हा, खाली बस आणि उडी मार.
दादानी आणली बाई फॉर्च्युनर.
हा, मारा.
हे दोन दोन फोन भेटले मला रस्त्यात. येस येस, आम्ही झाले करोड.
पाणी टाक.
या.
हा, आता.
बस, चल.
हा, थांब. एक, दोन, तीन. तिकडे जाऊ, तिकडे जाऊ. काका बोलायचे चोरी नाही करायची.
ए, तू काठी खाली कर पहिले.
आणि घरी गेलो तर काढलं खिशात नाही.
हा ग.
ठीक आहे, आता आणलंय, आपण खाऊ बोलावं आपण.
तू त्याला काय करतोयस?
बांधतोय, काठी उडवतो. पण ते घट्ट घट्ट बांधायला पाहिजे होते तू.
आणि या नीलकंठ तुटतंय, नीलकंठाला बांधलंय. ही रशी नल्ला होती.
धाड चिक धाड धाड.
असे ते खराबच आहे.
रावणला मारायचे आता आपल्याला.
अंगठ्याने फोडायचं, अंगठ्याने.
अंगठ्यात ताकद आहे का?
अरे, अंगठा आहे की नाही?
फोडल्याशी मार.
चिराटे आलेले आहेत.
पण हे ना, हे थोडं चाकलं तर बरं आहे.
कडू आहे पप्पा, ते नका खाऊ.
हा, पाय लावलाय त्याला.
कडू.
खूप कडक.
मग
पण ते पोटातलं सगळं
दादानी आणली.
कसं? परत कर.
अमरेंद्र बाहुबली यानी मैं माँ इसमती की
ऐसी की तैसी.
माँ इसमती की असंख्य प्रजा
काठीला लात मारली, काठी तुटली.
तुझ्या व्हिडिओ मध्ये आता काढली ना त्यांनी जंगलातून.
हा, आम्ही प्रजा, आम्ही प्रजा.
रक्षण देने का वचन मैं करता हूँ.
और हम स्वीकारते हैं.
जय माँ इसमती.
हम स्वीकारते.
जय माहिष्मती.
जय माहिष्मती.
जय पाऊलिका.
ए, ए, नाही, नाही. काठीला लात मारली तर तुटे. कबड्डी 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 कबड्डी.
इकडे पकडला तर झोपला तरी तू त्या लाईनीपर्यंत झोपू शकतो तो.
दोघं जण आहेत आणि तेवढा विचार करतोय. धावत धावत जाऊन पटकन आउट करून ये. मस्त.
जा, तुझी रेडी.
पकडणार पाय, हात का पकडतोय? इथं पकडला तो झोपला तरी त्याचा हात पुरवला.
ये बढिया था.
काका, तुमची रेड.
अरे, मला आउट तो कराल का?
काका भेटणार नाही आपल्याला.
हा तर गिऱ्हाईक मी तिकडे गेला. चल, तू ये, चल.
ते करा ना रेड, बघू तर.
लागलं ते काका.
स्टार्ट.
तुम्ही त्याचा हात पकडला, दात कसं लागेल?
आउट झाला.
दोघांची हाईट मोठी आहे.
आउट.
पायाची हे शोधू शकतो. पायाने खाली बसला.
जा काका, पूर्ण डोकं लावून पकडतात.
कसं वरच्यावर खेळतोय.
कपडे पण घाण होते ना त्याचे. कबड्डी कबड्डी.
अरे वा, मस्त पकडलेला.
त्याची हाईट मोठी आहे ना.
तू पुढे गेला मग तूच भेटणार ना. आम्ही कसं कोपऱ्यात त्या लाईनच्या पुढे जातो.
मी त्याला बोलते जा जा.
तो पहिला कांदा भेटला असं.
लावून दे तू मध्ये.
जा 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 तुम्ही जा.
पाय दुखतोय?
नाही.
लागला तुझा हात जोरात मला झाडावर.
कबड्डी.
आउट.
जा तुझे. हिला आता एक पण रेड नाही जिंकून द्यायची. लाईनीवरची कोंबडी. हसली ते ते. हसली. आम्ही पकडू.
पुरा डिफेन्स चालून टाका.
ते कुठे?
ब्लॉक.
परत.
हा किती पुढे आला बघू.
ए, चिटिंग.
टाळी नको द्यायची आपल्याला.
काय नाही पप्पा.
तुझं लाल झाला तो.
पप्पाने आज दुसरं दिलंय, आज कबड्डीमध्ये दिला.
तुला असा हात पकडला.
टाळी. कसला डेंजर निशाणी आहे, व्हिडिओ मध्ये दाखव व्हिडिओ.
हाताचा पंजा.
काका दाखवा.
इकडे उन्हात ये, मग दिसेल. आणि इथे माझा पण पूर्ण लाल झालेला आहे.